काय नाही, बाजरीचं खळं करायचं होतं. तात्या आणि काकू दोघं झटा लागली होती. दुसरी सगळी माणसं शेताला गेलेली. मी, छोट्या, तात्या, काकू आणि मशनीवाला. तात्या खालनं ठिकी भरून द्यायचं, मी आणि मशनीवाला आत वतायचो. खालनं तात्या ठिकी भरून द्यायचं, मी आणि मशनीवाला वतायचो. ठिकी वताना वर लिंबाचं ठापं थाटा लागलं, जरा ठापं मोडून खाली टाकलं. छोट्या बी होता. दिसायला छोट्या पण कामाला मोठ्या असला आमचा छोट्या. सगळी कामं करायचा, कणसं भरून द्यायचा, पोती वडायचा, खाली पोती लावायचा, भुसकाटं नीट पडतंय नाही बघायचा, बाजरी खाली पडायला लागली का बघायचा. लय भारी काम करायचा छोट्या. तात्या पोती भरलेले वडायचा, छोट्या खालनं लावायचा. तात्या पोती वडायचा, छोट्या खालनं लावायचा. तात्या पोती भरलेली एक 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 नेऊन लगेच घरात ठेवली आणि बाजरी कणसं टाकून टाकून सगळे संपली. पुन्हा बुसकाट राहिलं, बुसकाट बी काकून वडून वडून पाट्या भरून भरून दिल्या. पाट्या तात्या भरून द्यायचा, मी वतायचो. तात्या भरून द्यायचा, मी वतायचो. काय बाजरी कुसले सगळ्या अंगाला खाजवायची, चावायची. पण म्या बी आपल्या डोक्याला कच्चून टापरी बांधली होती डोक्यात कुस चावणी म्हणून. अशी एक दोन तीन लय पोती झाली आणि भुसकाटात सुद्धा एक दोन म्हणतात तीन पोती बाजरी निघाली. मशनीवाल्याला बघतो इकडं तिकडं तर गडी लागलाय फोनवर गप्पा हाणायला. अरे म्हणलं थोडं राहिले नाही गडी, पुन्हा डायरेक्ट मशीनच काढायला आला. घेतली रिवर्स आणि घालवली घरला.